नमस्ते मित्रांनो, आज सोमवार दिनांक 19 मे, आपल्यासाठी महसूल प्रश्नाचा सोमवार. आज आपण याच्यातला भाग 2 बघू, म्हणजे प्रश्न क्रमांक 11 ते 20. ही जी प्रश्न आहेत ही अनेक महसूल व्हॉट्सअप ग्रुपवरून विचारण्यात आलेली आहेत किंवा मी ज्या ज्या तालुक्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये महसुली कायद्यांचं प्रशिक्षण दिलेलं आहे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या महसूल अधिकाऱ्यांनी किंवा ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी ही प्रश्न विचारलेली आहेत. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर आपण हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील जे काही महसूल ग्रुप्स असतील, मग ते ग्राम महसूल अधिकाऱ्यांचे असो किंवा आपल्या कार्यालयात काम करणाऱ्या ज्या काही महसूल अधिकारी आहेत, सहाय्यक महसूल अधिकारी आहेत, लिपिक आहेत, या सर्वांना आपण फॉरवर्ड करावं, म्हणजे त्यांच्याही ज्ञानामध्ये थोडीफार भर पडू शकेल. तर आपण सुरू करूया. प्रश्न क्रमांक 11, खरेदी देणार मयत. खातेदारांनी नोंदणीकृत दस्ताद्वारे स्वतःचे पूर्ण क्षेत्र विकलेले आहे. त्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आलेली आहे. सदर फेरफार नोंदीवर निर्णय होण्याआधीच खरेदी देणारा हा मयत झालेला आहे. खरेदी देणारा मयत झाल्यामुळे असा नोंदणीकृत दस्ता आपोआप रद्द झाला आहे. त्यामुळे संबंधित फेरफार नोंद रद्द करावी अशी तक्रार प्राप्त आहे. याची तरतूद काय ते आपण बघू. मूळतः खरेदी देणार आणि खरेदी घेणार यांच्या झालेला जो व्यवहार आहे हा नोंदणीकृत दस्ताने झालेला आहे. त्यामुळे दस्त नोंदणीच्या तारखेस खरेदी देणार आणि खरेदी घेणार हे दोघे हयात होते हे सिद्ध होत आहे. हक्काची नोंद ही दस्तावर आधारित असते. व्यवहार कायदेशीररित्या पूर्ण झाल्यानंतर खरेदी देणारा जरी मयत झाला तरी व्यवहारामध्ये काहीही फरक पडत नाही. अशा प्रकरणी नोंदणीकृत दस्तऐवजान्वये खरेदी घेणार याच्या नावाने फेरफार नोंद नोंदवावी. खरेदी देणाऱ्याच्या वारसांना नोटीस बजवावी. फेरफार नोंद प्रक्रिया पूर्ण करून खरेदी घेणाऱ्याचे नाव अधिकार <clears throat> अभिलेखात दाखल करावे. फेरफार नोंदीवर खरेदी देणाऱ्याच्या वारसांनी हरकत घेतली तर तक्रार नोंद चालवून खरेदीची जी नोंद आहे, म्हणजे जो फेरफार नोंद आहे, ती उक्त तरतूद नमूद करून प्रमाणित करावी आणि खरेदी देणार याच्या वारसांना, म्हणजे ज्यांचं ऑब्जेक्शन आहे या व्यवहारावर, त्यांना जरूर तर दिवाणी न्यायालयातून त्यांचा हक्क जो आहे तो शाबित करून आणण्यास सांगावे.
प्रश्न क्रमांक 12, आता खरेदी घेणारा मयत झालेला आहे. एका व्यक्तीने गावातील एका खरेदी खातेदाराकडून नोंदणीकृत खरेदी दस्ताने जमीन खरेदी केली होती. त्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आलेली आहे. जमीन खरेदी केल्यानंतर खरेदी घेणारा जो आहे तो फेरफारवर निर्णय होण्याच्या आधी मयत झालेला आहे. तर कायदेशीर पद्धतीने खरेदी खत करून घेतल्यानंतर खरेदी घेणारी एखादी व्यक्ती मयत झाली तरी खरेदी हक्कास बाधा काही पोहोचत नाही त्याच्या खरेदी हक्कास. अशा प्रकरणी खरेदी देणार याला नोटीस बजवावी आणि खरेदी घेणाऱ्याच्या नावे फेरफार नोंद थेट प्रमाणित करावी. त्यानंतर खरेदी घेणार याच्या वारसांना नोटीस देऊन त्यांची नावे वारस म्हणून दाखल करावी. कारण नसताना शंका उपस्थित करून पूर्णपणे नोंदणीकृत दस्तावर आधारित असलेला खरेदीदाराचा हक्क डावलण्याचे काहीही कारण नाही. हक्काची नोंद करणाऱ्या अधिकाऱ्यांनी वारस फेरफार नोंदीबाबत निर्णय घेताना मृत्यूच्या दिनांकाची परिस्थिती काय आहे ती लक्षात घेणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक 13, जुन्या दस्ताची नोंद. 3 वर्षापूर्वी खरेदी केलेल्या व्यवहाराचा नोंदणीकृत दस्त आज सादर करण्यात आलेला आहे. तत्कालीन खरेदी देणार यांच्या मुलाने इतक्या जुन्या दस्ताला आता काही किंमत नाही, फेरफार नोंद वेळेवर नोंदवण्यात आली नाही तर कोणताही नोंदणीकृत दस्त आपोआप रद्द होतो असे कारण नमूद करून सदर जुन्या खरेदी खतावरून फेरफार नोंद करू नये असा अर्ज दिलेला आहे. याची तरतूद आपण बघू. नोंदणीकृत दस्त फेरफार नोंद नोंदवले नाही किंवा अमुक वर्षानंतर आपोआप रद्द होतो अशी तरतूद कोणत्याही कायद्यात नाही. झालेला व्यवहार हा नोंदणीकृत होता आणि नोंदणीकृत खरेदी दस्त हा कितीही जुना झाला तरी त्याची पत, किंमत किंवा व्हॅल्यू ही कधीही कमी होत नाही. सक्षम न्यायालयाने नोंदणीकृत दस्त रद्द केल्याशिवाय तो दस्त रद्दही होत नाही, किती जुना असला तरी. ज्या क्षणी खरेदी देणार याने त्याची जमीन नोंदणीकृत दस्ताद्वारे विकली आहे त्याच क्षणी त्याचा त्या जमिनीवरील मालकी हक्क संपुष्टात आलेला आहे. त्यामुळे अर्जदाराचे नाव सातबारा सदरी विहित पद्धतीने दाखल करण्यात कोणतीही कायदेशीर बाधा येत नाही. दरम्यानच्या काळात तत्कालीन खरेदीदार याने जर अशी जमीन इतर कोणाला विकली असेल तर खरेदी घेणार याला त्याचा मालकी हक्क दिवाणी न्यायालयातून सिद्ध करून आणावा लागेल, कारण की महसूल अधिकाऱ्यांना कोणतेही खरेदी खत रद्द करण्याचा अधिकार नाही, ते जरूर तर फेरफार नोंद रद्द करू शकतात. किंवा दरम्यानच्या काळात मूळ मालक म्हणजे जो खरेदी देणार होता आधी मयत झाला असेल आणि त्याच्या वारसांची नावे दाखल झाली असतील तर जुना खरेदी घेणारा याने सदर वारस फेरफार नोंदीविरुद्ध उपविभागीय अधिकारी यांच्याकडे अपील दाखल करणे आवश्यक ठरते. उपविभागीय अधिकारी याबाबत योग्य तो निर्णय घेतात.
14 नंबर प्रश्न, मुलींना वारसाधिकार न देणे. एका व्यक्तीने आपल्या 3 मुलांना सन 2003मध्ये नोंदणीकृत वाटणीपत्र करून दिलेले आहे आणि त्या वाटणीपत्रामध्ये आपल्या नावे काही क्षेत्र शिल्लक त्यांनी ठेवलेलं आहे व सदर वाटणीपत्रामध्ये असेही नमूद केले आहे की माझ्या पश्चात माझ्या नावे असणाऱ्या हिश्श्यावर फक्त माझ्या सर्व मुलांचा समान हिस्सा राहील. आज रोजी सदर व्यक्ती मयत झाली आहे व त्या व्यक्तीस 2 मुलीसुद्धा आहे हेही लक्षात आलेलं आहे. आता अशा प्रकरणात मयत व्यक्तीचे मुलींसह सर्व वारस दाखल करावेत की सन 2003च्या नोंदणीकृत वाटणीपत्रानुसार फक्त मुलांच्या नावे समान हिस्सा दाखल करावा. सदर व्यक्तीने वाटप करताना मुलींना हिस्सा दिलेला नाही असं दिसते या दस्तावरून. याबाबत मुलींनी विहित मुदतीत दिवाणी न्यायालयात दाद मागणे उचित ठरेल. हिंदू वारस कायद्यानुसार मुलींनाही मुलांप्रमाणेच समान हिस्सा मिळण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे. उक्त मयत व्यक्तीने केलेलं वाटपपत्र हे मृत्यूपत्र या संज्ञेत येत नाही, त्यामुळे त्यांनी त्याचे जे काही म्हटलेलं आहे की मुलींना हिस्सा देऊ नये असं काही लक्षात घेण्याची आवश्यकता नाही. कायद्याने मुलीला दिलेले अधिकार अशा वाटप दस्तानुसार डावलण्यात येणार नाहीत. त्यामुळे फक्त मयताच्या नावे शिल्लक असलेल्या क्षेत्रावर मुलींसह सर्व वारसांची सामायिकात नोंद होणे आवश्यक आहे. यांनी जे हिस्से सांगितलेले आहेत ते हिस्से ठरवण्याचा अधिकार काही आपल्याला नाही आहे. त्याच्यामुळे हिस्से ठरवण्याचा अधिकार हा महसूल अधिकाऱ्यांना नसून दिवाणी न्यायालयाला आहे. तर हिस्से मग त्यांनी त्यांचे दिवाणी न्यायालयाकडून वाटून घ्यावे असे अपेक्षित आहे. 15 नंबरचा प्रश्न आहे, आदिवासी व्यक्तीने खरेदी केलेल्या जमिनीवरील धारणाधिकार. धारणाधिकार वर्ग 1 असलेली शेतजमीन एका आदिवासी व्यक्तीने विहित पद्धतीने म्हणजे शासनाकडून मान्यता घेऊन विकत घेतलेली आहे. अशी जमीन धारणाधिकार 2ची असेल का? तर तरतूद अशी आहे की आदिवासी व्यक्तीची वडिलोपार्जित किंवा स्वकष्टार्जित शेतजमीन ही धारणाधिकार वर्ग 1चीच असेल नेहमी, परंतु संबंधित जमिनीच्या सातबाराच्या इतर हक्कामध्ये मजमा कलम 36 आणि 36 अ च्या बंधनास पात्र असा शेरा नमूद असेल आणि पुढील हस्तांतरणात सक्षम अधिकाऱ्याची परवानगी जी असेल ती अनिवार्य असेल. परंतु शासनाने जर एखाद्या आदिवासी व्यक्तीला उपजीविकेसाठी शेतजमीन सशर्त प्रदान केली असेल तर अशी जमीन प्रदानाच्या अटी आणि शर्तींना अधीन राहून ही धारणाधिकार वर्ग 2ची असू शकते. अन्यथा आदिवासी व्यक्तीची वडिलोपार्जित किंवा स्वकष्टार्जित जमीन ही नेहमी वर्ग 1चीच असेल. 16 नंबर, जमीन संपादन झालेल्या व्यक्तीच्या वारसाने शेतजमीन खरेदी करणे. एका शेतकऱ्याची जमीन 4 वर्षापूर्वी सार्वजनिक प्रयोजनासाठी संपादित झाली. आता मूळ जमीन मालक मयत असून त्याच्या मुलाने शेतजमीन खरेदी केली आहे. त्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आलेली आहे, परंतु त्याच्याकडे शेतकरी पुरावा नाही.
कारण त्याची जमीन संपादित झालेली आहे त्याच्या वडिलांची. याची तरतूद अशी आहे की एखाद्या व्यक्तीची जमीन सार्वजनिक कामासाठी संपादित झाली असेल तर महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948 कलम 63 अन्वये त्याला अशा संपादनासाठी त्याच्या जमिनीचा कब्जा घेतल्याच्या तारखेपासून 10 वर्षापर्यंत शेतकरी मानण्यात येईल अशी तरतूद आहे. आणि या तरतुदीमध्ये दिनांक 27/5/2014 रोजीच्या निर्देशानुसार उपरोक्त व्यक्तीच्या वारसांनाही शेतकरी असल्याचे मानण्यात यावे अशी सुधारणा केलेली आहे. त्यामुळे संपादन अधिकाऱ्याचा दाखला किंवा संपादन निवाड्याची प्रत शेतकरी पुरावा म्हणून आपल्याला ग्राह्य धरता येऊ शकेल. 17 नंबर, इतर राज्यातील शेतकऱ्याची महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी. एका पंजाबी व्यक्तीने महाराष्ट्रात जमीन खरेदी केली आहे. त्याने अमृतसर येथील शेतकरी असल्याचा पुरावा सादर केलेला आहे. अन्य राज्यातील शेतकऱ्याला महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी करता येईल काय हा प्रश्न आहे. तर करता येईल. अन्य राज्यातील शेतकऱ्याला महाराष्ट्रात शेतजमीन खरेदी करता येणार नाही अशी तरतूद कुठल्याही कायद्यामध्ये नाही. तथापि त्याने सादर केलेला शेतकरी पुरावा हा खरा आहे याची खात्री संबंधित जिल्ह्याच्या त्यांनी ज्याच्या सातबारा सादर केला त्या जिल्ह्याच्या सक्षम महसूल अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून करणे आवश्यक आहे. यासाठी मी एक माननीय न्यायालयाचं सायटेशनही उपलब्ध करून दिलेलं आहे, तेही आपण वाचू शकता. यासाठी प्रश्न 18, दिवाणी न्यायालयात दावा प्रलंबित आहे. एका खरेदी विक्री व्यवहाराची नोंदणीकृत कागदपत्रे प्राप्त झाल्यानंतर त्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आलेली आहे. संबंधित मिळकतीबाबत दिवाणी न्यायालयात दावा प्रलंबित आहे असे एखाद्या पक्षकाराने सांगितले तर अशा फेरफार नोंदीवर काय निर्णय घ्यावा हा प्रश्न आहे. तर अनेकदा पक्षकार फेरफार नोंद प्रलंबित राहावी म्हणून न्यायालयात अपील दावा दाखल आहे किंवा प्रलंबित असल्याचे मोगम सांगतात. त्यामुळे बरेच बरेच प्रमाणन अधिकारी जे आहेत ते दावा किंवा अपिलाचे कागदपत्रे न बघता अशी फेरफार नोंद रद्द करतात. हे चुकीचं आहे. खरे तर अशा मोगम तक्रारीची शहानिशा करणे आवश्यक असते. तक्रार करणाऱ्या व्यक्तीकडून न्यायालयात किंवा अपिलात दाखल दाव्याची प्रत मागवावी. न्यायालयात दाखल दाव्यात नेमकी त्यांनी काय मागणी केलेली आहे याचा अभ्यास करावा. जरूर तर अनुभवी वरिष्ठ अधिकारी, विधितज्ञ यांच्याकडून अशा दाव्यातील मागणी समजून घ्यावी. दाखल केलेला दावा जर फेरफार नोंदीतील विषयाशी संबंधित असेल तर अशी फेरफार नोंद प्रमाणित करणे उचित ठरत नाही. अशा वेळेस न्यायालयात प्रलंबित दाव्याच्या निकालास अधीन ठेवून सदर फेरफार नोंद रद्दही करता येईल आपल्याला. परंतु दिवाणी दावा जर अन्य कारणासाठी दाखल असेल तर तसा स्पष्ट उल्लेख करून फेरफार नोंद प्रमाणित करण्यासाठी कुठलीही हरकत नाही. दिवाणी प्रक्रिया संहिता 1908 ऑर्डर क्रमांक 39 अन्वये दिवाणी न्यायालयाने जैसे थे परिस्थिती ठेवण्याबाबत आदेश दिले असताना किंवा त्रयस्थ हितसंबंध निर्माण न करण्याची किंवा विक्री न करण्याची ताकीद दिली असताना केलेले व्यवहार जे आहेत ते बेकायदेशीर असू शकतात आणि अशी फेरफार नोंद जी आहे ती रद्द होण्यास पात्र ठरते. अशा प्रकरणात सक्षम अधिकाऱ्यांनी दिवाणी दाव्यामध्ये काय मुद्दा आहे आणि न्यायालयाचा काय आदेश आहे याचा अभ्यास करून निर्णय देणे आवश्यक ठरते. एखाद्या प्रकरणात दिवाणी दावा चालू आहे अशी तक्रार असल्यास खालील प्रश्नाची उत्तरे पहिले शोधावी की दिवाणी दावा एक्झॅक्टली कोणी दाखल केलेला आहे, आपल्यासमोर असलेल्या प्रकरणातील व्यक्ती त्या दाव्यात पक्षकार आहे का, दिवाणी दाव्यात नक्की काय मागणी केलेली आहे, दिवाणी न्यायालयाने काही अंतरिम आदेश पारित केलेले आहेत काय, असतील तर ते कुठले आदेश आहेत, दिवाणी न्यायालयाने जर अंतरिम आदेश काही पारित केले असेल, स्थगिती दिली असेल तर त्यांचा संबंधित फेरफार नोंदीशी काही संबंध आहे का, संबंधित फेरफार नोंद प्रमाणित केली तर दिवाणी न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होईल का, या सगळ्या गोष्टींचा विचार करून या प्रकरणी निर्णय घेणे आवश्यक आहे. याच्यातही मी एक आपल्याला सायटेशन उपलब्ध करून दिलेलं आहे, तेही आपण वाचू शकता. प्रश्न क्रमांक 19, पूर्ण रयतावा जमीन. अनेक महसूल ग्रुपवर हा प्रश्न मध्ये विचारण्यात आला होता. पूर्ण रयतावा जमीन ही संकल्पना भारतातील इनाम जमिनीसंबंधी कायद्याशी संबंधित आहे. ज्या जमिनीवर पूर्ण जमीन महसूल वसूल केला जातो, जमीन महसुलात कोणत्याही प्रकारची सूट दिली जात नाही. ज्या जमिनीचा मालकी हक्क आणि नियंत्रण पूर्णपणे संबंधित रयत, रयत म्हणजे शेतकरी किंवा जमीनधारक याच्याकडे असते, अशा जमिनींना पूर्ण रयतावा जमीन असे म्हटले जाते. शेवटचा प्रश्न, रस्त्यासाठी खरेदी केलेल्या क्षेत्राची नोंद स्वतःच्या शेतजमिनीला जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्याने खरेदी घेणार यांनी लगतच्या खरेदी देणारच्या शेतातून रस्त्याचा नोंदणीकृत दस्ताने हक्क जो आहे तो खरेदी केलेला आहे. त्या आधारे फेरफार नोंद नोंदवण्यात आलेली आहे. खरेदी देणार आणि खरेदी घेणार या दोघांचे म्हणणं असं आहे की आमच्या सातबाराच्या इतर हक्कात सदर रस्ता खरेदीची नोंद करावी. परंतु कायदा काय आहे, तरतूद काय आपण बघू. ज्या खातेदाराच्या शेतजमिनीतून रस्ता विकत घेतलेला आहे, म्हणजे रस्ता विकत घेतल्यामुळे ज्याचं क्षेत्र कमी झालेलं आहे त्याच्या म्हणजे खरेदी देणार त्या खातेदाराच्या सातबारा सदरी इतर हक्कामध्ये रस्ता खरेदीची नोंद करणे अपेक्षित आहे. त्यामुळे भविष्यात सदर जमीन खरेदी घेणाऱ्यास माझ्या आधीच्या खातेदाराने रस्त्यासाठी काही क्षेत्र विकलेलं आहे याची त्याला जाणीव होईल, याचा त्याला कळेल आणि पुढील वाद हे जे आहेत ते टाळले जातील. या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.